जे खरं प्रेम करतात त्यांना काय पाहिजे असतं हो समोरच्याकडून? घर, गाडी, बंगला, पैसा, सोनं. चुलीत घाला ह्या सगळ्या गोष्टी. ती व्यक्ती फक्त प्रेमाची भुकेली असते. त्या व्यक्तीला एकच आशा असते की आपल्याला दोन गोष्टी प्रेमानं बोलाव्या, आपल्याला वेळ द्यावा. पहिलं जसं आपल्यावर प्रेम होतं तसंच आत्ताही प्रेम असावं. तिला तुमचंही पैसा अडका काहीच नको असतो. अहो पैसा अडकाच नाही, खरं प्रेम जर असेल ना तर माणूस झोपडीतही राहू शकतं. आणि जर प्रेमच खोटं असेल ना तर हवेलीत पण माणूस राहू शकत नाही. त्या व्यक्तीची फक्त एकच आशा असते की भेटल्यानंतर दोन शब्द प्रेमानं बोलावे. तुम्ही तिच्या संकटात जावा किंवा जाऊ नका, पण एक घट्ट मिठी मारून फक्त एवढंच म्हणावं, नकोस घाबरू, मी आहे ना तुझ्यासोबत. तुम्ही नाही गेलं तरी चालेल, पण जी तुमचे प्रेमाचे दोन शब्द आहेत ना ते औषधापेक्षाही तिच्या आजारावर भारी असतात. पण हे खरं प्रेम करणाऱ्यालाच माहीत असतं हो. जे फक्त दिखाव्यासाठी प्रेम करतात ना त्यांना ह्या भावना नाहीत कळणार. हम्म. प्रेमाची व्याख्या सांगायचं म्हणलं ना तर आकाशाचा कागद आणि समुद्राची शाई जरी केली ना तरी ती अपुरी पडल. प्रेम फक्त कळणाऱ्याला आहे की प्रेम काय असतं. ज्याला प्रेमच कळत नाही त्याला भावना आणि पुढच्या माणसाची कदर कशी करायची काय कळणार आहे.